यंत्रणांचा वापर केला म्हणजे नक्की चंद्रकांत पाटलांनी काय केलं?
बरं, आता वक्फचा जे नोटीस येतात, आता ती वक नव्हताच, मग त्यांनी एक नोटीस पाठवली, हे वकमध्ये आम्ही तुम्ही समाविष्ट करतोय. असं कसं होतं का लगेच एका दिवसात? म्हणून म्हटलं एका दिवसात होतं का? आणि मग ते ह्यांनी त्याची पावर वापरली ना माझ्यावर,
म्हणजे चंद्रकांत पाटलांनी यंत्रणा वापरून तुमच्यावरती खोटे आरोप केले?
ही पावर वापरली ना, खोटं आहे, मग हे खोटंच आहे, वकची जागाच नाही.
नाही, तुम्ही एका मंत्र्यांवरती गंभीर आरोप करता म्हणून म्हटलं.
नाही नाही, मी त्यांच्या तोंडावर बोलणार आहे. मी तेच म्हणतो की त्यांच्या एकदा सत्ता जाऊ द्या, त्यांच्याकडे जातो विचारायला. आत्ता का जाणार तर लोक म्हणतील पाया पडायला गेला, वाकायला गेला. ते एकदा सत्ता जाऊ द्या, जाणार आहे, त्यांच्याकडे जावंच लागणार आहे.
एक मिनिट, तुम्ही म्हणता की यांची सत्ता जाणार आहे, म्हणजे चंद्रकांत पाटलांची सत्ता जाणार की भाजपची सत्ता जाणार आहे?
नाही नाही, Chandrakant Patil कधीतरी बघा, शेवटी कोण अमर पट्टा आणला नाही, शेवटी राजकारणात कधी वयाच्या मानाने ह्याच्या मानाने बसावं लागतं ना, त्यावेळेला त्यांच्याकडे पोहोचणार आहे मी. उलट मी म्हणलो परमेश्वराला त्यांना उदंड आयुष्य देऊ, कारण मला संधी आहे ना त्यांच्याशी गप्पा मारायच्यात मला कधीतरी. आणि मी हेही म्हणतो की त्यांच्या डोळ्यात पाणी येणार आहे, त्यांनी केलेली चूक. माणूस आहे शेवटी, एक हृदय कधीतरी खरं बोलतं ना. आज तुम्ही मी तुमच्या विरोधात लढतो म्हणून तुम्ही मला इतकं टार्गेट करता, तुम्ही आमच्या 14 वर्षाच्या पोराला बी सोडत नाही.
हे काय प्रकरण? 14 वर्षाच्या मुलं.
नाही म्हणजे बघा, आता परवा एका भाजपच्या कार्यकर्त्याने दिलं की तुमचा मुलगा बंदूक खेळतो. आता बंदूक खेळतो ती फुगे फोडायची ती बातमी चालू झाली.
थांबा थांबा, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो. मला तो प्रश्नाकडे यायचं होतं. तुम्ही आता विषय काढला त्या मुलाच्या बंदुकीचा. तुमचा मुलगा 14 वर्षाचा मुलगा. हा तर नाही, हा प्रणव धंगेकर तुमचा मुलगा आहे.
हा माझा मुलगा आहे,
सोबत कोण आहे? या व्यक्तीला ओळखता तुम्ही?
हे मारणेत,
कोण का गजा मारणे आहेत ते, फार मोठे गुंड आहेत पुण्याचे.
हे मारण, हां हां
हा तुमचा मुलगा, हातात एक बंदूक आहे, ही एक पिस्तूल आहे, हे तुमचाच मुलगा आहे.
बरोबर आहे. आता हे आम्ही दोघं एकत्र होतो ह्याच्यामध्ये.
बरं, ही पण ही बंदूक आहे.
ही बंदूक फुगे फोडायचीच बंदूक आहे नाही.
ही फुगे फोडायची बंदूक जंगलात, जंगलात कुठले फुगे फोडत होतात?
हां हां, नाही जंगल नाही, ते गाव आहे आमचं, जंगल नाही गाव आहे.
बरं, मग बरं, हे कोण आहेत गृहस्थ?
आता हे तुम्हाला सांगू का, हे बघा, मला आत्ता पण मानलं होतं, परवा एक फोटो असाच आला, हे कोणतरी टिपू सुलतान का काहीतरी आहे.
बरं,
आता हे निवडणुकीत उभा राहिलेलं बघा, मला गंध आहे बघा, ते परत तो फोटो मागे आहे, तो फोटो मागे घ्या बघ.
नाही पण आता हे गजा, तुमच्या मुलाचा गजा मारण्यासोबत फोटो आहे. हां, गजा मारणे काय पुण्यातला काय फार असं मोठं नाव, म्हणजे त्या कुठल्या क्षेत्रातलं तुम्हाला माहिती आहे?
हां, बघा, तो त्याच्यामध्ये तो त्यांनीच खुलासा केला मुलाने की याच्यामध्ये एक गणपतीच्या उद्घाटन होतं, भूमिपूजन होतं, काहीतरी कार्यक्रमाला तो गेला होता आणि तिथं सगळे फोटो काढते, तिथं त्यांनी फोटो काढला. आता त्याच्यावर तो कॉलेज जीवनातला जे अजून तो कॉलेजला जातो, आज बी कॉलेजला जातो, MITला आहे तो.
बरं, नाही पण तुम्ही एक जबाबदार जेव्हा नागरिक आहात, मी मगाशी सुद्धा तुम्हाला म्हटलं की आपण एक जबाबदार लोकप्रतिनिधी असताना बंदुकांसोबत फोटो काढणं हे फार फार
आता तुझं वय हो साहेब, आता तो बंदूक हे माझं गाव आहे साहेब, या गावात तो आम्ही आलो आता, आणि ही फुगे फोडायची बंदूक आज बी माझ्या घरी आहे.
हिला लायसन बी लागत नाही.
घरात काय फुगे फोडतात बंदूक घेऊन तुम्ही? घरात फुगे फोडायची बंदूक कशाला?
ना आता तो लहान होता अजूनही, आता तर हातच लावत नाही तो. जसा फोटो आला तसा बंदुकीकडे बघत नाही घरातल्या. आणि ही रिव्हॉल्वर माझी लायसन्सची रिव्हॉल्वर, माझी स्वतःची.
बरं.
आम्ही दोघं एकत्र गेलो होतो, मी बाहेर गेलो तर तिथं ठेवलं.
अहो तुम्ही 4 वेळा शब्द वापरला मुलाखतीत, पुणे विद्येचं माहेरघर, विद्येचं माहेरघर. पुस्तकासोबत काढा ना फोटो, बंदुकीसोबत कसले फोटो काढताय?
नाही पण आता त्याचं असं परत तुम्ही तिथं आला.
बोला बोला.
आता आपल्या घरात बंदूक सगळ्यांच्याच असते ना, मुलांना आपण खेळण्यात बी आणतो.
सगळ्यांच्या घरात नसते हो, आमच्या घरात कसल्या बंदूक आहे?
अहो खेळण्यात बी तुम्ही रस्त्यावर दिसल्या तरी बंदुका दिसतात खेळण्याच्या.
सगळ्यांच्या घरात कुठे बंदूक असते? ही खेळण्यातली बंदूक आहे. बरं, कॉलेजला जाणारा मुलं खेळण्यातली बंदूक घेऊन काढायला तर धंगेकर पटेल असं तरी बोला काहीतरी.
नाही नाही, विषय तो ना. आता ही बंदूक बघा, आजही तिला लायसन लागत नाही बंदुकीला.
हां.
आजही तुम्ही बाजारात गेले तर तुम्हाला आत्ताही विकत मिळते.
नाही, पण हे तुमच्यावर आरोप, तुम्ही जेव्हा गुन्हेगारीवरती आरोप करता ना तर बरं त्या गजा मारण्यासोबत कसं तुमचा फोटो, तुमच्या मुलाचा फोटो?
नाही नाही नाही, पण हे आता त्याला काय माहिती गजा मारणे कोण आहे, कसं माहिती असणार त्याला, माहिती कसं असणार?
मुलाला माहीत नव्हतं गजा मारणे कोण?
तो काय आता मला हा टिपू सुलतान मलाच माहीत नव्हता. आता मला गंध लागल्याने मी प्रचारात कुठेतरी गेलो, उभा राहिलो मी. आता तुमच्याकडनं वर येताना जिन्यातनं 100 लोकांनी फोटो माझे हे काढलेत. आता आपण तपसून बघतो गाव गुन्हेगार आहे. आणि समजा तो
पण गजा मारणे पुण्यात माहीत नाही. तुम्ही तुम्ही सगळे तुमचे कार्यकर्ते तिथे सोबत आहेत, ते कोणी सांगणारच नाही.
त्याला मला माहिती आहे, त्याला नाही माहिती. नाही ना, कार्यकर्ते नाही त्याच्या बघा कॉलेजची पोरं आहेत त्याची, बघा ही सगळी कॉलेजचे मित्र आहेत त्याची. हा बघा ही सगळी कॉलेजची मुलं.
म्हणजे काय ना, तुम्ही आपण जेव्हा असं पब्लिक लाईफमध्ये असतो ना तेव्हा असं माहीत नाही असं कधी होत नाही.
नाही त्या मुलाला काय माहिती, मला माहिती आहे ना, मुलाला काय माहिती.
बरं.
आता तो टिपू सुलतान मला माहीत नव्हता, पण परवा परवा मी त्याचा फोटो बघितला.
तर टिपू बरं ठीक आहे. तुम्ही जेव्हा हा मुद्दा काढता ना, आरोप तुम्ही, कारण हाही आरोप लावला म्हणजे चंद्रकांत पाटलांचाच मगाशी विषय चालू होता, तर चंद्रकांत पाटलांचे एक निकटवर्तीय काहीतरी ती घायवळ गँग चालू असं तुम्ही आरोप केला, ते गँगला काय का म्हणजे तो कुठल्या बेसवर तुम्ही आरोप केला?
केलं ना, वस्तुस्थिती केलाच तो. बघा ह्याच्यामध्ये मी समीर पाटील म्हणलो, एक दादांच्या ऑफिसमध्ये काहीतरी शिपाई, विषय माझा तिथं थांबला होता.
हम्म.
पण ते समीर पाटील नावाचा एक माणूस आला आणि तो समीर पाटील आला तर मग त्यांनी माझ्यावर केले आरोप.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी आरोप केल्यानंतर मी केली माहिती घेतली, तर हा सगळा तिथले पोलीस स्टेशन असेल, बाकीच्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल होते.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टीचा मग मी थोडं बोलायला लागलो आणि मग त्याच्यामध्ये निलेश घायवळ टोळीबरोबर ह्याचे संबंध हे उघडकीस आले आणि त्याच्यापूर्वी फायरिंग झाली होती.
हम्म. हम्म. हम्म.
मग हाच तो समीर पाटील हा मला माहीत नव्हता.
हम्म.
कोणतरी म्हणलं समीर पाटील, कोण समीर पाटील एवढंच मी म्हणलं, तर हा आला.
हम्म.
हा आला तर मग ह्यांनी माझ्यावर आरोप करायला सुरुवात केली. तसे मग ह्याचे तुम्हाला माहिती आहे की लगेच कागदं माझ्या हातात येतात, लगेच त्याची कागदं यायला सुरुवात झाली.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यावर सांगलीमध्ये गुन्हे आहेत, त्याच्यापूर्वी फायरिंग झाली होती.
हम्म.
मग हे सगळं लक्षात आलं. मग शेवटी एखादा गुन्हेगार पळतो तर त्याच्या आजूबाजूला कोणी त्याची माहिती घेणं आपलं काम आहे आणि ती माहिती आपण घेतली ना.
पुण्यातल्या टोळ्यांना चंद्रकांत दादा पाटलांचा अभय आहे असा तुमचा आरोप आहे का?
नाही, मी बोललोच होतो ना. मी परत एकदा सांगतो की त्या भागामध्ये लोकप्रतिनिधी दादा आहेत, दादा असताना आम्ही कोणाला विचारणार? बाहेरच्या चहावाल्याला जाऊन विचारणार पुण्यातले गुन्हेगारी कमी करा, का बाहेरच्या ठेल्यावाल्याला विचारणार की पुण्यातले गुन्हेगार? तर त्याचे प्रतिनिधी त्यांनाच विचारणार. ते मंत्री आहेत, त्या भागामध्ये पालकमंत्री म्हणून काम केले की हे सगळं संपवा दादा, हे तुमच्या आजूबाजूला लोक आहेत, ह्यांना संपवलं पाहिजे तुम्ही.
बरोबर.
70 टोळ्या आज पुणे शहरामध्ये कार्यरत आहेत. मग या 70 टोळ्यांमध्ये तुम्ही जर ठरवलं तर तुम्हाला हे नस्तेनाबूत करायला वेळ लागणार नाही, पण तुम्ही ठरवा कधीतरी. म्हणजे आपण बघितलं असेल 1995मध्ये गोपीनाथ मुंडे साहेब त्यावेळेला मुंबई साफ केली ना.
गृहमंत्री होते.
एकदा आम्ही ते म्हणतो पुणे साफ करा, करा ना गुन्हेगारांना साफ, एकदा चांगलं जीवन जगू दे ना. जे पेन्शनरांचं पुणे आहे, पुण्यामध्ये रात्री 2 वाजताही महिला सुरक्षित होती, पहाटे बी सुरक्षित जर गेली तरी लोकांना पुणे सुरक्षित वाटत होतं. आता जे भयभीत झाले, एकदा तुम्ही ॲक्शन घ्या ना. आम्ही त्यांनाच विचारणार. दोष शेवटी जरी आपल्या पक्षातले मित्र पक्षातले असतील तर त्यांची ती जबाबदारी आहे, त्यांना आपण आठवण करून द्यावी लागणार, हे करा आता तुम्ही.
पण Chandrakant Patil तुमच्या निशाण्यावरती आहेत का? म्हणजे आता मोहोळ झाले, आता धंगेकरांचा नेक्स्ट टार्गेट Chandrakant Patil आहेत का?
नाही नाही, असं काय नाही. परत एकदा सांगतो की ही पुण्याची गुन्हेगारी संपवली पाहिजे. ह्याला सगळ्यांनी येऊन जबाबदारी, ज्यांच्याकडं ती ताकद आहे, ज्यांच्याकडं पावर आहे त्यांनाच आपण विचारणार आहे, आपण दुसऱ्याला विचारायला जाणार नाही.
पण अजून थोडा वेगळ्या पद्धतीने विचारतो हा प्रश्न. तुमच्या टार्गेटवर फक्त भाजपच आहे का? जसा मगाशी विचारला परत विचारतो. मोहोळ, हेमंत रासने, Chandrakant Patil, कधी कधी खासदार तुमच्या मेधा कुलकर्णी, सगळ्या तुमच्या टार्गेट, हे सगळे भाजप.
नाही नाही,
आता सगळ्यांमध्ये एक कॉमन गोष्ट की
मेधाताईंवर कधीच बोललो नाही मी, आजपर्यंत त्यांच्यावर बोललो नाही. ज्या सिस्टीममध्ये जे प्रमुख आहेत त्यांनाच आपण विचार.
बरं चला, मोहोळ, रासने, चंद्रकांत दादा पाटील सगळे भाजपचे आहेत.
नाही तर रासने माझ्या टार्गेट, एक मिनटं, रासने माझ्या टार्गेटवर अजिबात नाही.
त्यांच्यात झाला की तुमचा वाद मागे त्या पुनर्वसन प्रकल्पावरून लोकमान्य नगरचे?
हां, लोकमान्य नगरमधल्या नागरिक ज्यावेळेला आले त्यावेळेला त्यांना मी म्हणजे आजही तुमच्या माध्यमातून सांगतो की तुम्ही त्यांच्याशी बसून संवाद करा, त्यांचं म्हणणं ऐका. तुम्ही तुमची पॉवर न वापरता त्या भागामध्ये जी डेव्हलपमेंट आहे ती तिथल्या लोकांची मागणी आम्ही आमची करू, तुम्ही ह्याच्यामध्ये जास्त लक्ष घालण्यापेक्षा. आणि माझं तेच आजही म्हणणं की लोकमान्य नगरमध्ये जो विषय आहे तो तुम्हाला तिथल्या लोकांशी बोलून सोडवला पाहिजे. तुमची काय त्याच्यामध्ये सूचना असेल तर सूचना करा, पण त्याच्यामध्ये तुम्ही तो प्रकल्प अडवू नका. कारण त्यांनी म्हाडाच्या सगळ्या ज्या नियमावली अटी सगळ्या त्यांनी रन केल्यात आणि त्याचं चलन बी तयार.